आपण पाहत आहात Banjara Live. Banjara Live मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक बातम्या. बंजारा समाजातील निरपराध युवकास बेदम मारहाणीत मृत्यू. महाराष्ट्रातल्या तमाम जनतेच्या अंगावर थरकाप उडवणारे हे प्रकरण जनतेच्या सुरक्षिततेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. बंजारा समाजातील निरपराध युवक योगेश रोहिदास राठोड आपल्या भावासोबत घरी जेवण करत असताना पोलिसांनी त्याला अटक करून तुला सुटायचे असल्यास 7/12 उतारा दे, 7/12 उतारा दे किंवा पैसे जमा कर यासाठी दबाव आणला. पैसे दिले नाही म्हणून त्याला सरळ हरसूल सेंट्रल जेल औरंगाबादमध्ये टाकले. त्यावेळेला पोलिसांनी तो तंदुरुस्त असल्याचे चेकअप केले, तेही सेंट्रल जेलमध्ये. जेलमध्ये बेदम मारहाण केल्याच्या 6 तासानंतर त्याला जिल्हा रुग्णालय घाटीमध्ये आणून टाकले, परंतु काही काळानंतर तो मृत असल्याचे डॉक्टरांकडून घोषित केले गेले. जोपर्यंत जेलरवर गुन्हा दाखल करण्यात येत नाही तोपर्यंत प्रेत ताब्यात घेणार नाही असे समाजसेवी राजपाल सिंह राठोड यांनी सांगितले. या संदर्भातील माहिती मिळताच समाजसेवक गोरखनाथ राठोड, केशवभाऊ राठोड तसेच सुनील चव्हाण, VJMT जिल्हा अध्यक्ष यांनी छगन भुजबळ यांच्या औरंगाबाद येथे काही कामानिमित्त आले आहे असे कळले असता त्यांची भेट घेऊन सदरील घटनेचा घडलेला प्रकार सांगितले. भुजबळांनी पोलीस कमिशनर यांना फोन करून सदरील प्रकारची घटनेबद्दल विचारणा केली व आरोपींना तात्काळ अटक करावी असे सांगितले. ते उपस्थित तमाम बंजारा समाज व समाजातील समाजसेवकांच्या मागण्या. बंजारा समाजातून CID चौकशीची मागणी करण्यात आली, परंतु पोलीस अधिकाऱ्याकडून जाणून बुजून पोस्टमार्टम करण्यासाठी वेळ लावण्यात येतो. दुपारी 2 वाजतापासून पोस्टमार्टम चालू आहे, अशा प्रकारे वेळ काढूपणा करण्यात येत आहे. सदर प्रकरणातील सर्व पोलीस जेलमध्ये असणारे अधिकारी, अधीक्षक या सर्वांवर दोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करून तत्काळ अटक करून निलंबित करण्यात यावे. या सर्व आरोपीवर 302 भादवी सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करून तत्काळ अटक करावे. पोलीस ठाण्यातील उपस्थित पोलीस अधिकारी व कर्मचारी होते त्या सर्वांना अटक करावी. पीडित कुटुंबाला 50 लाखाची मदत तत्काळ देण्यात यावी. सदर रक्षण आहे खलनिग्रह आहे म्हणून ज्यांच्यावर विश्वास ठेवतो त्यांच्याकडून असे होते यासाठी म्हणून त्यांची सखोल चौकशी CID मार्फत व्हावी. पुरोगामी महाराष्ट्राला काळीमा फासणारी ही घटना अत्यंत निर्दयी असून यावर सर्व आरोपीवर गुन्हा दाखल करून सखोल चौकशी व्हावी व अशा प्रकारची घटना पुन्हा घडू नये याची प्रशासनाने काळजी घ्यावी. तोपर्यंत मृतदेह येथून हलणार नाही असा आक्रोश बंजारा समाजातील नागरिकांनी करीत आहेत. तेथे उपस्थित समाजसेवक राजपाल सिंह राठोड, डॉक्टर कृष्णा राठोड, रविकांत राठोड, अनिल चव्हाण, विकास जाधव अंबरवाडीकर, गजानन जाधव, दत्ताभाऊ राठोड, विष्णू आडे व समस्त बंजारा समाज. प्रतिनिधी भाईदास पवार, Banjara Live, Aurangabad.
डिपार्टमेंट लोक आले ते आता, पण जे लोक ये वातेनं ये घटनानं जिम्मेदार छ वो डिपार्टमेंट आता एकही मनक्याचे ना कॉन्स्टेबलचं ना जेलरचं ना PIचं करणं आहे. वो कोरीर जकोण जत्रा संबंध व्यक्ती वो कोरीर जकोण आपलं पोलीस डिपार्टमेंट संबंध सारी फायदो लेली वो पोलीस डिपार्टमेंट वो वर बरोबर वो कोरीर जकोण सारी बी संबंधच वो आपलो माटी आपलो बिचारो योगेश माही पोलीस स्टेशन चले गो ये रे कतरी कतरा नाही वाटत देख रहे थे की जसो माही चले गो वसो ये तुटन पड़ गए आणि वर अक्षरशः मर्डर करणार के.
ते तुमच्या सोबत.
17 तारखेला तर त्यांना घरून नेलं होतं, उचलून नेलं होतं पोलीस लोकांनी. त्यांना कोर्टमध्ये हजर केलं. कोर्टाने त्यांना याची हे नाही दिली, तेव्हा त्यांना तिथून जेलमध्ये नेलं. जेलमध्ये नेल्यावर त्यांना तिथे घरून चांगलं नेलं, व्यवस्थित होते, सगळं व्यवस्थित होतं. तिथून मध्ये गेले, तिथून मध्ये गेल्यावर पण एक 5 घंट्यामध्ये लगे त्यांना इतकं बेशुद्धपणे इतकं मारलं की त्यांना बाहेर आल्यावर काही सूद नाही. जेव्हा मला तेव्हा त्यांनी कळवलं तेव्हा 4 वाजले होते. 4 वाजता मी जेव्हा दवाखान्यात गेले त्यांना पाहून त्याची पहिलेच डेट झाली होती त्यांची. त्याच्यानंतर डॉक्टर लोकांनी पण आम्हाला काही रिस्पॉन्स दिला नाही की असं हे. ते कॉन्स्टेबल पण त्यांनी पण आम्हाला खूप हे केलं.
पोलीस
प्रत्येकाने वेगळे वेगळे कारण सांगितले आम्हाला.
त्यांना कोणत्या आरोपामध्ये नेलं होतं?
काही नाही, शिल्लक कारण आहे फक्त भांडणं.
तुम्हाला सांगितलं असेल ना नेमकं कशामुळे नेलं होतं?
शिल्लक भांडणं.
नाही, फक्त ते आमचं जेव्हा स्लॅब टाकणं चालू होतं ना, ती मशीन जेव्हा आम्ही आणत होतो ना दारासमोर, ती मशीन आम्हाला त्या बाईनं दरवाजासमोर आणू नाही दिली दारासमोर. नाही, त्यांचं ना आमचं अंगण समोर समोरच आहे की बाई इथे आणू नका. मला न्याय भेटला पाहिजे तोपर्यंत, जोपर्यंत मला न्याय भेटणार नाही तोपर्यंत मी इथून हलणार नाही. अगर मला न्याय नाही भेटला तर मला पण माझ्या माणसं जे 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 लोकांनी ज्यांनी त्यांना मारलं मला पण तिथे पाठवून द्या. मी पण त्यांच्यासोबत, मला पण मार खाऊन मी पण त्यांच्यासोबत खाऊ.
सर, बंजारा समाजेर एक जे गरीब गरीब तरुण मनक्या पर एवढा मोठो अन्याय हे मेलोच पोलीस प्रशासना सामुती. आज दी धनेर डेड बॉडी ओनरच ताबेमचं. तो सर, याबद्दल તમારે काही मुणांगेर वाटचाल काहीच?
ये पोलीस प्रशासनेर लोक जाणून बुजन वन एक तो अरेस्ट किदे जे कोरी.
या निर्दयी व्यवस्थेचं करायचं काय? आणि सेवन घोषणा तो सेवन
गुन्हा दाखल, 302चा गुन्हा दाखल.
झालाच पाहिजे. सगळ्यांनी घोषणा द्यायचं, सगळ्यांनी ऐकलं का? योगेश राठोडला न्याय सगळे उभे, सगळ्यांनी बोलायला पाहिजे जोरजोरात, त्यांना ऐकू यायला पाहिजे त्या मुख्यमंत्रीला फडणवीसला. ऐकलं का? योगेश राठोडला न्याय अरे मिळत कसं नाही? अरे मिळत कसं नाही? या शासनाचं करायचं काय? जेल पोलिसांचा निषेध असो, जेल पोलिसांचा, जेल पोलिसांचा.
बस बस होय बस.
दादा, आम्ही उद्या
ऑफिसच्या समोर आम्ही त्या मुलाचा आता अंत्यविधी कलेक्टर ऑफिसच्या गेट समोर करणार आहोत. म्हणजे आतमध्ये कंपाऊंडमध्ये कलेक्टरच्या झेंड्यापाशी करणार आहोत. कारण आमच्या मुलाचा हा खून झालेला आहे, कारवाई झालेली नाही म्हणून आम्ही
17 तारखेला ही मारहाण झालेली आहे.